नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन news maharashtra या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. गांधीनगर येथे झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन. श्री महालक्ष्मी वुमन्स फाउंडेशनने जपला पारंपरिक वारसा. गांधीनगर कोयना कॉलनी येथे श्री महालक्ष्मी वुमन्स फाउंडेशनच्या वतीने आणि पूजा ऋतुराज पाटील यांच्या सहकार्याने भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा समारंभ लोकनियुक्त सरपंच संदीप पाटोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. वळिवडेचे उपसरपंच भैया इंगवले, धनाजी पवार आणि काँग्रेसच्या भारती पवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन फाउंडेशनच्या अध्यक्षा हेमलता माने यांनी केले. शारदीय नवरात्र महोत्सव या निमित्ताने या जन्मपूर्व स्पर्धेचे नियोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत जिल्ह्यातून दहा महिला संघांनी सहभाग नोंदवला. झिम्मा फुगडी, पारंपरिक वेशभूषा, सूप नाचवणे, घागर घुमवणे, उखाणे, काटवटकणा अशा नाविन्यपूर्ण स्पर्धा घेण्यात आले. त्यामध्ये झिम्मा फुगडी स्पर्धेत ज्ञानेश्वर माऊली ग्रुप चंदे या महिला संघाने प्रथम क्रमांक पटकावला. जिजामाता ग्रुप यांनी द्वितीय क्रमांक, ताराराणी ग्रुप यांनी तृतीय क्रमांक पटकावून नागरिकांची मने जिंकली. या कार्यक्रमास ऋतुजा कांबळे, गीता छाबरिया, रुपा साठे, गायत्री अलकुनरे यांची उपस्थिती होती. मानसी आंबेकर यांनी सूत्रसंचालन केले तर पूनम अल्लकनुरे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी विशाल पहुजा, गुड्डू सचदेव, राजू कांबळे यांचे सहकार्य लाभले.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन news maharashtra या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.